आज पूर्णपणे सव्वा महिना झालेला आहे. माधुरी खेसे मॅमचा मेकअप आर्टिस्टचा क्लास लावून सव्वा महिना कंप्लीट झालेला आहे. मेकअप शिकलेलो आहोत आम्ही, त्यानंतर हेअरस्टाईल शिकलेलो आहोत, त्यानंतर साडी ड्रापिंग शिकलेलो आहोत. पूर्णपणे ब्रायडल कशी तयार करायची, कमी वेळात कशी तयार करायची, ग ब्रायडल तयार करत असताना काय प्रॉब्लेम येतात, काय नाही येत, कुठल्या गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे, आपली व्हॅनिटी कशी असायला पाहिजे, अशा खूप सगळ्या गोष्टी आम्हाला या सव्वा महिन्यात शिकायला भेटल्या. आणि आता त्या सगळ्या गोष्टी शिकून झाल्यानंतर आजपासून आमचं सुरू होत होतं photoshoot. आणि photoshoot म्हणजे इथे तुम्हाला तुमचा फायनल रिझल्ट द्यायचा असतो की तुम्ही जे काही शिकलेले आहे, ज्या काही गोष्टी तुम्ही तुम्हाला करता येतात त्या तुम्हाला इथे दाखवायच्या असतात. त्याच्यामुळं त्याच्यासाठी सगळ्यात पहिले तर आम्हाला मॉडेल डिसाईड करावं लागला. त्याच्यानंतर मॉडेलसाठी आउटफिट्स आपलं आम्हाला आमच्या चॉईसनी मॅमनी सगळ्या गोष्टी शिकवलेल्या. बट हीच खरी परीक्षा असते की तुम्ही कशा पद्धतीने जी तुमची मॉडेल तुम्ही सांगितलेली आहे त्या मॉडेलला तुम्हाला तुमची ब्रायडल समजावं लागते आणि तुम्ही कशा पद्धतीने तिला तयार करू शकता, हीच तुमची खरी परीक्षा असते. तर कल्चर हॉटेल यावेळेस मॅमनी आमच्या सगळ्यांसाठी बुक केलं होतं. आम्ही इथे पोचलेलो होतो सगळ्या बॅग्स वगैरे सगळं घेऊन. तुम्ही बघितलेलंच की किती सगळ्या बॅग घेऊन. आणि त्यातही पहिला दिवस होता आणि आम्ही थोडंसं लेट झालो कारण की ॲटोच मिळत नव्हता, म्हणजे तो बुक करायचा होता तर तो बुकच होत नव्हता. तर आम्ही दहा पंधरा मिनटं थोडंसं लेट झालेलो, बट फायनली पोचलो. पोचल्यानंतर हॉल तुम्ही बघू शकता, खूप मोठा हा हॉल होता. आणि याच्यात खरं सांगायचं झालं तर साठ आम्ही मुली होतो, म्हणजे स्टुडंट होतो. त्याच्या व्यतिरिक्त दीडशे जणं, म्हणजे शंभर ते दीडशे जणं मॅमचा पूर्ण तो स्टाफ होता आणि त्याच्या व्यतिरिक्त साठ मॉडेल होत्या. एवढे सगळे जणं होते आणि त्या सगळ्यांमध्ये आपल्याला आपलं परफेक्ट आपण जे काही शिकलेलं आहे, ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्याला दाखवायच्या होत्या. आता ही माझी मॉडेल होती. सगळ्यात पहिले आपल्याला जो आउटफिट्स आहे तो आउटफि आउटफिट्स मिळतो, तो ब्लाऊज वगैरे जे असते ते आपल्याला ते जे आपल्या मॉडेल्स असतात त्यांना घालावं लागते. जर फिटिंग्स वगैरे करायचे असेल तर ते सुद्धा आपलं आपल्यालाच करावं लागते. आणि त्याच्यानंतर टाईम दिला जातो की आज आता पहिला दिवस आहे आजच्या ह्या शूटचा, त्याच्यामुळं आज मॅडमनी आम्हाला पूर्ण टाईम दिला. तुम्हाला जेवढा टाईम घेऊन आणि जशा पद्धतीने तयार करता येईल तुम्ही तशा पद्धतीने तयार करा. त्याच्या मागं कारण असतं, कारण की पहिला दिवस असल्यामुळं काही गोष्टी माहिती नसतात आणि घाबरून पण जाते. मी तर खूप जास्त घाबरलेली होती, त्याच्यामुळं मला थोडंसं प्रॉब्लेमसुद्धा जात होते. कारण मीच नाही, सगळ्याच मुली घाबरल्या होत्या. सगळ्यांचीच कंडिशन होती आतमधून, काय माहिती काय होणार काय नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट खूप चांगली होती की मॅमचा पूर्ण स्टाफ जो आहे तो आम्हाला खूप जास्त सपोर्ट करत होता. मृणाल मॅम, राधा मॅम आणि मिनाल मॅम अशा तिन्ही मॅम होत्या. तिन्ही मॅम ज्यांना कुठे जे काही प्रॉब्लेम येत होता ते येऊन येऊन सांगत होत्या. त्याच्यानंतर कोमल मॅडम आणि माधुरी मॅमसुद्धा समोर बसलेल्या होत्या स्टेजवर आणि त्या तिथून आम्हाला ज्यांचं क कुठं काही प्रॉब्लेम येत आहे तिथून त्या सॉल्व करत होत्या, तिथून सांगत होत्या की चला वेळ झालेला आहे, पटापट हात आटपा, हे नका करू, ते नका करू. आणि इथे पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था होती. बट आम्ही कामात एवढं मग्न झालो होतो की म्हणजे नऊ वाजताचे पोहे खाल्लेले तुम्हाला स्टार्टिंगला दाखवले, त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी आम्ही पाच वाजता जेवण केलेलं. सगळ्या गोष्टी झाल्यावर, म्हणजे जेवण तर जाऊ द्या, जेवण तर दूरचीच गोष्ट आहे, पण आम्ही हे सगळं होईपर्यंत पाणीसुद्धा पेलो नाही. माझा जेवढाही ग्रुप आहे तेवढ्याही ग्रुपमधल्या सगळ्या पोरींची एकच एकच कंडिशन होती. तर बस मेकअप सुरू झाला आणि मी तुम्हाला सांगते की मी पूर्ण प्रत्येक गोष्ट टाईम लावून आणि प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप व्यवस्थित आठवून आठवून लक्ष देऊन केलं. आणि यात सगळ्यात चांगली गोष्ट माझ्यासाठी ही होती, ही जी माझी मॉडेल आहे ती मला खूप जास्त सपोर्ट करत होती, खूप जास्त. म्हणजे काही काही मॉडेल राहतात की ज्या चिडचिड्या असतात. आता आमच्याच याच्यातल्या काही जणांचा असा अनुभव होता, त्यानंतर सांगत होत्या की यार माझ्या मॉडेलने मला असा त्रास दिला, माझी मॉडेल ऐकतच नव्हती, बडबडच करत होती किंवा मग वळवळच करत होती, मग थोडासा त्रास झाला तर ओरडत होती. अशा काही मॉडेल्स असतात. बट मा माझी मॉडेल तशी नाही आहे. माझी हे ही मॉडेल काय, माझ्या सगळ्याच मॉडेल तशा नाही आहे. माझ्या सगळ्या मॉडेल खूप चांगल्या होत्या. तर ही पहिली मॉडेल होती, पहिला दिवस होता त्याच्यामुळं. तर तुम्ही इथे बघू शकता तीसुद्धा मला सपोर्ट करत होती. कुठे जर काही वाटलं तिला तर ती स्वतःच करत होती, त्रास देत नव्हती आणि अशी बोलत पण नव्हती, ओरडत पण नव्हती. खूप खूप चांगली अशी मॉडेल होती. आणि फायनल लुकसुद्धा तुम्हाला मी दाखवते. ही माझी मैत्रीण आहे, हिने आज साऊथ इंडियन लुक केला होता आणि खूप सुंदर प्रत्येक मुलीचा, प्रत्येक स्टुडंटचा मॅमच्या खूप भारी भारी लुक बाहेर आलेले होते. आणि हे बघा माझी मॉडेल आहे, तुम्ही हिला पाहायला पहिल्यांदा आणि आता इथे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं लुक हिचं आलेलं होतं आणि खूप सुंदरसुद्धा दिसत होती. बट मॅम थोड्याशा नाराज झाल्या होत्या की मॅमचं म्हणणं होतं माझ्यासाठी स्पेशली की पूजा तुम्ही आणखी चांगले मॉडेल घेऊन आणखी चांगलं करू शकला असता, तर असं मॅमचं म्हणणं होतं. बट माझ्यासाठी थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं, कारण की ह्या ज्या मॉडेल्स आहेत त्या मॉडेल्स आपल्याला पैसे देऊन बुक करावं लागतात आणि यांचे जे म्हणजे जेवढ्या सुंदर दिसायला असतात तेवढे जास्त त्यांचे रेटसुद्धा असतात. माझ्या ज्या मॉडेल आहेत ह्या सगळ्या दिवसाच्या मॉडेल्स खूप कमी रेटवाल्या, म्हणजे हजार ते पंधराशेच्याच रेटमध्ये मी सगळ्या मॉडेल्स घेतल्या होत्या. त्याच्यापेक्षा जास्त पैसे देऊन मी मॉडेल्स घेतल्याच नाही. आता माझीच एक मैत्रीण होती, तिनं पहिल्याच दिवसाची मॉडेल जी आहे तिचा चार ते पाच हजार रुपये तिला देऊन आणि ती घेतली होती. म्हणजे पहिल्याच दिवसाचा खर्च तिचा दहा हजार रुपये झाला होता. आणि मला मला पहिले अनुभव असल्याच्याने मी स्वतःच विचार केला होता की नाही, आपण हे जे शूट आहे हे आपल्या बजेटमध्येच करू, नंतर भलेही आपण एक एक शूट करू पण तो भारी करू आणि चांगला करू इथून वापस गेल्यानंतर. कारण की इथे खूप गोष्टी होत्या, खूप प्रेशर होतं, त्याच्यामुळं मला माहिती होतं की मॉडेलच्या मागं लागल्यापेक्षा आपण आपला मेकअप चांगला करून आणि ज्या काही त्याच्यात प्रॉब्लेम्स आहेत, ज्या काही गोष्टी आपल्याला अडथळा येत आहेत, त्या गोष्टी मॅमकडून सॉल्व घ्यायच्या. हेच एक माझं इथे असतानाचा एक काय म्हणतात त्याला एक होतं ते की ह्या गोष्टी आपण क्लिअर करायच्या पहिले इथे आहोत तर बाकी सगळ्या गोष्टी होतच राहतील. आणि सगळं झालं, शूट झाला आणि शूट झाल्यानंतर आम्ही जायला निघालो. पाऊस आला आणि सगळेजण जाम थकले होते. तुम्ही सगळ्यांचा चेहरा पाहू पाहू शकता. त्याच्यानंतर जेवण केलं आणि नंतर मी व्हिडिओ काढले नाही. आता हे माझ्या मॉडेलचे काही फोटोज आहेत जी खूप सुंदर दिसत होती. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. आता भेटू.